नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये गुरुवारचा दिवस भगवान विष्णू यांना समर्पित आहे आणि आपल्या स्वामींचा सुद्धा आवडता हा दिवस मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यानं आणि स्वामींची पूजा केल्यानं घरात सुख समृद्धी येते, आयुष्यात कधीच पैशाची कमी राहत नाही. धार्मिक मान्यतेनुसार पिवळा रंग हा विष्णू यांचा आवडता रंग आहे. त्यामुळे तुम्ही जर गुरुवारी पिवळ्या रंगाशी अथवा हळदीशी संबंधित काही उपाय केले तर भगवान विष्णू आणि स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, येणाऱ्या प्रत्येक संकटातून तुमची सुटका होईल, सोबतच धनलाभ सुद्धा होतील. तर चला जाणून घेऊयात गुरुवारी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काय उपाय करायला पाहिजे. मित्रांनो, गुरुवारी सकाळी लवकर उठून अंघोळ करा, त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. या दिवशी पिवळे कपडे परिधान करणं खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर भगवान विष्णू यांची भक्ती भावाने पूजा करा. त्यानंतर एक ग्लास पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाका. त्यानंतर आता या पाण्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडा. प्रत्येक गुरुवारी हा सोपा उपाय केल्यास तुमच्या घरात सुख समृद्धी येते, तुमच्यावर येणारं प्रत्येक संकट दूर होतं, आयुष्यात कधीच पैशाची कमी भासत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये किंवा व्यवसायात अडचणींचा सामना करावा लागत असेल तर याचा अर्थ तुमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह कमजोर आहे आणि गुरुग्रहाला मजबूत करण्यासाठी दर गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकावी आणि या पाण्यानं अंघोळ करावी. धार्मिक मान्यतेनुसार हळदीच्या पाण्यानं अंघोळ केल्यास आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत होतो. गुरुवारी सकाळी उठून अंघोळ करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा केली पाहिजे. त्यानंतर एक ग्लासभर पाणी घ्या, त्यामध्ये हळद टाका आणि हे पाणी तुमच्या घरातील तुळशीला अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील आणि तुमची भरभराट होईल आणि तुमचे सर्व आर्थिक संकट दूर होतील. तर मित्रांनो, तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की हे हळदीचे सोपे उपाय करा. याने तुम्हाला लाभ होईल, तुमच्या घरात भरभराट येईल आणि पैशाची कमी कधीच तुम्हाला भासणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.